नमस्कार. सुमित्रा जानकीला भेटायला आलेली असते आणि ती जानकीजवळ येऊन खूपच रडत असते. ती जानकीला म्हणत असते, जानकी मला माफ कर, माझं चुकलं. खरं तर मी तुझ्याशी असं वागायला नको होतं, पण मी जे काही वागले ते खूपच चुकीचं वागले. पण नानांनी जे काही सांगितलं त्या गोष्टीवरती मी विश्वास ठेवला. जानकी मला खरंच माफ कर, माझं चुकलं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला समजतंय का? तुम्ही कशाबद्दल बोलताय मला सांगाल का? तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याचा घडलेला सगळा प्रकार जानकीला सांगते. तेव्हा जानकी बोलते, आई तुम्ही काळजी करू नका, त्या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवायचा आणि तुम्ही माझ्याशी जे काही वागला ते मुद्दामून वागला नाहीत, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आई जे काही झालं, जे काही वागला ते चुकून घडलंय असं आपण समजूया आणि विषय सोडून देऊया. तेव्हा सुमित्रा बोलते, नाही जानकी, मला खूपच वाईट वाटतं, इतकी वर्ष तू आम्हाला सांभाळलंस अगदी तुझ्या आई वडिलांप्रमाणे, तू आमचा शब्द कधी खाली पडू दिला नाहीस, पण ऐश्वर्याने मात्र मला आज मोलकरीण केलं. मला आज खूप वाईट वाटतंय, एवढं वाईट वाटतंय की मी तुला सांगू शकत नाही. मला खूपच वाईट वाटायला लागलंय, काय करावं ते मला सुचत नाही आहे. लवकरात लवकर मला ही सर्व घडी नीट करायची आहे, पण कसं करू? त्यावेळेला जानकी बोलते, आई तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना सोबत, मी तुमच्या सोबत असताना तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आई तुम्ही जर का अशीच काळजी करणार असाल तर खरंच सांगते, तुम्ही खरंच खूपच चुकीचं वागताय असं मला वाटेल. तेव्हा मात्र लगेच सुमित्रा बोलते, मग मी काय करू जानकी, ऐश्वर्या जे काही वागते ते बघत राहू? तेव्हा जानकी बोलते, हो आई, ऐश्वर्या जे काही वागते ते तुम्ही बघत राहायचं, तिच्यावरती तुम्ही प्रत्युत्तर करायचं नाही. तिला जे करायचंय ते करू दे, तिला जे वागायचंय ते वागू दे, पण तुम्ही मात्र एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा तुम्ही तिच्यासमोर झुकायचं नाही. आई तिला जे करायचंय ते करू देत, पण तुम्ही मात्र ताट मानेनं उभं राहायचं. आता बस झालं आई, आता ऐश्वर्याची वाळी ऐश्वर्याची पाळी आली. ऐश्वर्याला लवकरात लवकर आपण उद्ध्वस्त करायचं, तिला रस्त्यावर आणायचं आणि त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी तू सांगशील ते मी करायला तयार आहे, तू म्हणशील ते मी करेन, पण मला मात्र या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवायचा आहे. माझी तर आता खात्री पटले की त्या ऐश्वर्यानीच नानांना खाली ढकललंय.
तेव्हा ऋषिकेश तिथं आलेला असतो आणि ऋषिकेश बोलतो, काय आहे ना रणदिवे बाई, किती वेळा तुम्हाला सांगितलं रणदिवे बाई, तुम्ही तेव्हा विश्वास ठेवला नाही आणि आता विश्वास ठेवताय का? तर ती ऐश्वर्या तुमच्याशी वाईट वागायला लागली तेव्हा. काही करावं रणदिवे बाई, माझा तुमच्यावरती आता विश्वास नाही राहिला. तेव्हा मात्र सुमित्राचा चेहरा खूपच पडलेला असतो. सुमित्राला खूपच वाईट वाटलेलं असतं. सुमित्रा जानकीकडे बघतच बसते. तेव्हा जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश प्लीज गप्प बसा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी आणि सुमित्रा एकत्र येऊन ऐश्वर्याला धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.